आगामी नांदेड लोकसभा मतदारसभा निवडणुकीत काँग्रेसला उभारी देऊ, काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण कसोशीने प्रयत्न करणार, असं मत नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले.
मी कालच पदभार स्वीकारलेला आहे. जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून काँग्रेस जनांचे सर्वांचे संपर्क साधणे, काँग्रेसचा विचार घराघरामध्ये नेणे आणि काँग्रेसचा विचार सर्वांना सांगणे आणि काँग्रेसचा विचार तर सर्वांच्या मनामध्ये आहेच, पण आपल्या जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते गेल्यामुळं काँग्रेस पक्ष जरी त्यांनी गेला असतील तरी पण आमचे जे सामान्य माणसं आहेत, सामान्य मतदार आहे, तो काँग्रेससोबत आहे, काँग्रेसच्या विचारासोबत आहे. त्यामुळे त्या या शिदोरीवर आपण वसंतरावजी चव्हाण साहेबाला जर उमेदवारी निश्चित होईल, निश्चितपणानं बहुसंख्य मतानं ते निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे. आणि आम्ही सर्व ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरणार आहोत आणि सामान्य जनतेपर्यंत पोहोचणार आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढचा उमेदवार कुठल्या पक्षाचा आहे, कोण आहे यापेक्षा आमचा उमेदवार किती चांगला आहे, सरस आहे किंवा पक्षाची भूमिका, पक्षाचा विचार, विकासाची दृष्टी असणारे आमचे सर्व आमचा काँग्रेस पक्ष, आमचे नेते राहुलजी गांधी असतील की नाना पटोले असतील, यांचं सर्वांचं मार्गदर्शन घेऊन निश्चितपणानं या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून येण्यासाठी जे जे काही करता येईल ते ते करण्याचा मानस माझा जिल्हा अध्यक्ष म्हणून राहील. जे काही काँग्रेसपासून दुरावलेले आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, कोणी घरी बसले असतील किंवा थोडंसं दुरावले असतील, मन कोणी नाराज झाले असतील, या सर्वांना सोबत घेऊन एक संघ आमचं ताकद पूर्ण वसंतरावजी चव्हाण साहेबांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर आम्ही त्यांच्या पाठीमागे ठेवू आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सामान्यामध्ये काँग्रेसचा विचार पोहोचता करून त्यांना निवडून आणण्याची ठामपणानं भूमिका आम्ही घेऊ, एवढंच आपणाला आजच्या या तुमचा मुलाखतीमधून मी सांगू इच्छितो. जिल्हा अध्यक्ष म्हणून, काँग्रेस जन म्हणून किंवा काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून, पाईक म्हणून माझी एवढीच भूमिका आहे की बाळासाहेब आंबेडकर एक मोठे नेते आहेत, त्यांनी निर्णय घ्यावा. आमचे श्रेष्ठी आणि ते बसलेले आहेत किंवा बसत आहेत, आघाडी चालू आहे किंवा चर्चा चालू आहे, आघाडी व्हावी ही प्रामाणिक आमची सर्व कार्यकर्त्याची खालची इच्छा आहे, त्यांच्याही कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि आमची एवढीच विनंती राहील आंबेडकर साहेबांना की निश्चितपणानं ते आघाडी निश्चितपणानं होईल, वेगळा उमेदवार देतील असं मला काही आज तरी वाटत नाही. पण याच्यामधून काय घडते बघू. पण हा निर्णय काय माझ्या लेवलचा किंवा आमच्या लेवलचा नाही, श्रेष्ठींचा निर्णय आहे तो, पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील त्याच्यासोबत आम्ही आहोत.